श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि मराठी नवीन वर्षातील पहिला दिवस, पहिला सण, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी गुढी उभारल्यानंतर जेव्हा आपण गुढी उतरवतो तर गुढी गुढी उतरवल्यानंतर जे आपण गुढीला बघा कडुलिंबाच्या पानांची फांदी लावत असतो गुढी उभारताना, तर ती कडुलिंबाच्या पानांची फांदी फेकून न देता त्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जो आपण तांब्या जो वरती असतो, गुढीवरती तांब्या असेल, पेला असेल, जो काही आपण ठेवत असतो गुढीला, तर त्याचा पण एक उपाय आहे. आता तुम्हाला जर शक्य असेल तर गुढी उभारताना जो वरचा तांब्या असेल किंवा पेला असेल तो जर तुम्ही नवीन आणला आणि तो जर तुम्ही गुढीला लावला तर अतिशय उत्तम. बऱ्याच घरामध्ये असं केलं जातं की नवीन तांब्या किंवा पेला आणला जातो आणि तो गुढीवर वरती लावला जातो. पण असं तुमच्याकडे केलं जात नसेल तर तुम्ही जोही कोणता तुमचा तांब्या असेल किंवा पेला असेल तो घेतला तरीही चालेल, पण तुम्हाला हा विशिष्ट पद्धतीने दान करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा आपल्या घरामध्ये ठेवायचा नाहीये. त्याच्यामुळे जर नवीन पेला किंवा तांब्या आणला तर अतिशय उत्तम आहे. आता सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे नशिबाची साथ मिळण्यासाठी. बघा, काम कोणतंही असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, छोटं काम असू द्या, मोठं काम असू द्या, त्याच्यामध्ये जर आपल्याला नशिबाची साथ मिळाली, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर झाली तरच त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळतो आणि जो काही मोबदला म्हणजे पैसा आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये भरभराट राहते, तो पैसा पुरवला जातो. बऱ्याच वेळेला काय होतं बघा की आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, काम धंदा तर करतोय, पण त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही. मग अशा कष्टाला काहीही अर्थ नाही. काय अर्ध वय झालं, पंचवीस वर्ष काम केलं, तीस वर्ष काम केलं, हातात बघितलं तर शेवटी काय काहीच नाही. त्याच्यामुळे काम छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, कमी पैसा येऊ द्या किंवा जास्त पैसा येऊ द्या, पण त्या पैशाला भरभराट असावी, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, हीच आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्यासाठीच या कडुलिंबाचा जो पहिला उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. कडुलिंबाचे पानं जे गुढी उतरवल्यानंतर त्याचे थोडेसे पानं आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता पानं ती फांदी आहे त्याचे एकसारखे असे ओढून घ्यायचे नाही, एक एक व्यवस्थित त्याचं पान काढून घ्यायचं. तुम्ही अकरा घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता किंवा अगदी न मोजता जरी तुम्ही थोडेसे पानं घेतले त्याचे चांगले चांगले जे कडुलिंबाच्या फांदीचे जे पानं आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि हे पान तुम्हाला एखादी तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा तुम्ही एखादा लाल कपडा किंवा पिवळा कपडा घेऊ शकता, अगदी छोटासा तळहाता एवढा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे पानं ठेवायचे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला काही सिक्के ठेवायचे आहेत. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये अशी काही नाणी ठेवायची. पाच ठेवा, अकरा नाणी ठेवा, काही नाणी ठेवायची आणि त्याच्यासोबत हे जे कडुलिंबाचे पानं आहेत ते ठेवायचं आणि याच्यामध्ये एक नोट सुद्धा ठेवायची आहे. अगदी दहा रुपयाची ठेवली, पन्नास रुपयांची ठेवली तरीही चालेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय असणारी एखादी वस्तू, जसं की केसरच्या एक दोन पाकळ्या असतील त्याच्यामध्ये तुम्ही टाका. एक कवळी कवडी असेल, पिवळी कवडी बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारी पिवळी कवडी, त्याचबरोबर एखादं गोमती चक्र, त्याच्यानंतर आपण जी कमळगट्ट्याच्या माळेचं एखादं बी असते, कमळगट्टा बीज ज्याला आपण म्हणतो ते एखादं असेल तर ते याच्यामध्ये टाकायचं. आता आपल्याकडे दिवाळीला वगैरे जी आपण कुबेर पोटली वगैरे तयार केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्यांकडेच ह्या ज्या वस्तू आहेत त्या मिळून जातील. पिवळी कवडी, गोमती चक्र आणि कमळगट्ट्याचं जे बी आहे हे आपल्या जुनं असलेलं वापरलं तरीही चालेल, नवीनच आणावं असं काहीही नाही. तर ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि लाल कपडा असेल तर लाल दोऱ्याने, पिवळा कपडा असेल तर पिवळ्या दोऱ्याने किंवा त्या कपड्यानेच त्याला गाठ मारली तरीही चालेल. आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची भरभराट राहावी अशी प्रार्थना करायची आणि ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे आता तिजोरी म्हणजे काय की प्रॉपर तिजोरीच आपल्याकडे असावी. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की आमच्याकडे तिजोरी नाही, तर तिजोरी म्हणजे काय, एखादा डब्बा असेल, एखादा बॉक्स असेल, कपाटामध्ये कुठे तुम्ही तुमचं सोनं असेल, पैसा असेल, जो काही पैसा असेल जिथे ठेवता ती आपल्यासाठी तिजोरी झाली. तर त्या जागेवर आपल्याला हे ठेवायचं आहे. आता मागच्या वर्षी जर तुम्ही ठेवलेलं असेल तर या वर्षी ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं, ते विसर्जन करायचं आणि नवीन ठेवायचं. परत पुढच्या वर्षी हे विसर्जन करायचं, नवीन ठेवायचं. या पद्धतीने हा जो आहे तो पहिला उपाय आहे. तुम्हाला पिरियड्स असतील, सुतक असतील तर तुम्ही स्वतः हा उपाय करू नका. सुतक असेल तर करूच नका हा उपाय, कारण तुम्ही गुढीच उभारणार नाही. आणि पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला गुढी उतरवल्यानंतर त्याच्यावरचा तांब्या किंवा जो पेला आहे तो घ्यायचा आहे. तो घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ भरायचे आहेत. मी तुला तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कसा करायचा ते सुद्धा सांगते. आता हे पेला किंवा तांब्या आपला छोटासा असतो, मग आपण काय करू शकतो की सव्वा किलो तुम्हाला तांदूळ आणायचे आहेत. स्पेशली तुम्ही असं मोजून सव्वा किलो तांदूळ आणा. मग त्या बॅगमध्ये काय करायचं, हा तांब्या किंवा पेला त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकायचे आणि हा तांब्या किंवा पेला त्या बॅगमध्ये ठेवायचा, म्हणजे त्या तांदूळासहित हा तांदूळाने भरून तो तांब्या असेल, पेला असेल, जो तुम्ही गुढीवरती ठेवला असेल तो ठेवायचा. त्याच्यावर एक हळकुंड ठेवायचं, त्याच्यामध्ये एक गाठी ठेवायची.
जी आपण गुढी लाव लावलेली आहे गाठी ती नाही, ज्याला साखरेची गाठी बघा आपण गुढीपाडव्याला लहान मुलांच्या गळ्यात घालतो, वृद्ध मंडळी असतील आपल्या घरातली मोठे मंडळी त्यांच्या गळ्यामध्ये घालतो, तर ती एक गाठी, ती गाठी त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि काही अकरा रुपये काय असेल ती दक्षिणा त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे जे आहे हे सगळं पॅक करून किंवा बांधून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कोणतंही मंदिर असेल, कोणतंही मंदिर असू द्या, गुढी उभारल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिथे तुम्ही हे दान करायचं आहे. किंवा मंदिरामध्ये तुम्हाला जाणं शक्य नसेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी घेणारे हे असेल, जसं की कामवाल्या मावशी असतील किंवा घराच्या आजूबाजूला कोणी गरीब असतील जे घेतील, कारण आजकाल ब बरेच जण म्हणजे हे घ्यायला नको म्हणतात, त्याच्यामुळे मंदिरामध्ये दान केलं तर अतिशय उत्तम, पण कोणी घेणारे असेल तर त्यांना हे दिलं तरी सुद्धा चालतं. हा सुद्धा अतिशय प्रभावशाली असा तोडगा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हे दोन उपाय जे आहेत साधे सोपे आहेत, याच्यासाठी खूप काही वेगळं किंवा मंत्र स्तोत्र करण्याची आवश्यकता नाहीये. आवर्जून हे जे दोन उपाय आहेत ते तुम्ही करा, खूप छान. म्हणजे वर्षभर जे आपण म्हणतो ना की घरात पैसा खेळता राहणं किंवा घरामध्ये भरभराट होणं, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासोबत होत राहतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नशिबाची साथ मिळणं हे खूप गरजेचं असतं, तर नशिबाची साथ जी आहे ती मिळत राहील. तर या पद्धतीने हे दोन उपाय जे आहेत ते आपल्याला गुढी उतारल्यानंतर संध्याकाळी करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.